नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी तीस जुलै प्रोमध्ये शिनू बेडरूममध्ये जातो आणि बघतो तर चारू विष पेत असते. तो पटकन जातो आणि बाटली ओढून घेतो आणि रागात म्हणतो, काय करतेस तू हे? ती रडत म्हणते, श्रीनू नको थांबूस मला. शिनू म्हणतो, अगं तू वेड्यासारखं बडबडू नको. चारू ओरडत म्हणते, काय करू मग मी? माझ्याकडे दुसरा कुठला मार्ग आहे का? हे फोटो लोकांपर्यंत पोचले तर? फोटो म्हटल्यावर शिनू घाबरतो. चारू म्हणते, माझी किती बदनामी होईल, मला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. तो शाकून तिच्याकडे बघत असतो. ती म्हणते, दे. बाटली ओढत म्हणते, दे. तो मागे ओढत म्हणतो, चारू. चारू ओरडत म्हणते, तुझ्याकडे दुसरा कुठला मार्ग आहे का? सांग ना. आता मात्र शिनू शांत बसून घेतो. तुम्हाला काय वाटतं, ओवी शिनूचं लग्न म्हटल्यावर चारूची नाटकबाजी सुरू झाली का? आणि आता याचा अंत व्हायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.